अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की आपण सेवांची जशी आपण उपाय तोडगे पाहतो, सेवा पाहतो आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजेच आर्थिक समस्ये बाबतीत, विवाहांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत, आपली निगेटिव्ह एनर्जी, बाधा जे काही असेल त्या सगळ्यांच्या बाबतीत आपण विविध प्रकारचे सेवा उपाय पाहत असतो. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती, काही काही व्हिडिओ मी असे पण टाकते जे आपल्याला आरोग्य संबंधित सुद्धा असतात. आणि तुम्ही असं नका समजू की आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये फक्त आणि फक्त म्हणजे सेवा म्हणजे प्रारब्ध असेल, पितृदोष असेल किंवा आर्थिक प्रगतीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी, घर मिळण्यासाठी ह्याच फक्त सेवा होतात, तर नाही, आरोग्यासाठी सुद्धा आपल्या केंद्रामध्ये सेवा सांगितल्या जातात. कारण की मी खरं सांगेल, ज्यांना दवाखाना करून सुद्धा गुण येत नाही त्यांनी नक्कीच dindori प्रेम स्वामी समर्थ केंद्र जे आहे त्याच्यामध्ये आरोग्य विभाग सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सेवा दिल्या जातात, त्यांचे सुद्धा काही औषधं वगैरे आहेत, ते जर तुम्ही नियमितपणे घेतलेत सेवा करून तर नक्कीच तुम्हाला 100% गॅरंटी फरक पडणार म्हणजे पडणारच. आणि हो, आपल्या dindori प्रेम स्वामी समर्थ केंद्र हे असं आहे, फक्त सेवाच देत नाही तर आपल्या म्हणजे सेवा देऊन आपल्याला त्या समस्या तर मुक्त तर करतच, पण त्याचबरोबर विवाहांचा सुद्धा म्हणजे विवाह विभाग सुद्धा आहे. लग्न जमत नसेल, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या मुलांचं लग्न एका स्वामींच्या सेवेकऱ्यामध्ये सोबतच व्हावं, सेवेकरी परिवारातच व्हावं मुलीचं मुलाचं लग्न, तर नक्कीच ते सुद्धा आपल्याकडे विभाग आहे आपल्या केंद्रामध्ये. त्याचबरोबर आरोग्य विभाग आहे, विविध प्रकारचे जे आरोग्य म्हणजे जे आरोग्य संबंधित समस्या आहेत त्यावरती शास्त्रोक्त आणि आयुर्वेदिक आपल्याला उपाय त्यावरती सांगितले जातात आणि सेवा सुद्धा सांगितल्या जातात. त्या सेवा करून जर आपण उपाय केले तर नक्कीच आपल्याला फरक पडतो म्हणजे पडतो. खूप लोकांना अनुभव आले आहेत. मी एवढं नाही सांगणार, आपले जे gurumauli आहेत त्यांच्या मार्गदर्शन तुम्ही ऐकलं असेल किंवा अनुभव ऐकले असतील तर लोकांचे मोठमोठे आजार, कॅन्सर सारखे आजार सुद्धा म्हणजे पूर्णपणे बरे झालेले आहेत. जिथे डॉक्टरांनी लास्ट स्टेज सांगितली तिथे सुद्धा आपल्या गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनातून ज्या सेवा दिल्या जातात आपल्या आरोग्य संबंधित, ते जर आपण नियमितपणे केल्या तर आपल्याला दवाखान्याची पायरी तर चढायची गरज पडतच नाही. जो भला मोठा खर्च पण करावा लागतो आपल्याला, म्हणजे दवाखान्याच्या गोळीपासून ते ॲडमिट असेल, म्हणजे सगळं काही बिलिंग केलं तर लाखाच्या वर बिल जातं, तेवढी पण प्रत्येकाची ऐपत नसते आपली. त्याच्यामुळे मी सांगेल एकदा तरी दवाखान्यामधून जर नाही गुण आला तर एकदा तरी आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तिथे आरोग्याशी संबंधित पण सेवा दिल्या जातात, तिथे तुम्ही प्रश्न मांडा, तिथे नक्कीच तुम्हाला सेवा दिल्या जातील, सेवा सांगितल्या जातील. आणि अनुभव खूप लोकांना आलेले आहेत. अक्षरशः कॅन्सरच्या गाठी सुद्धा नाहीशा झाल्या आहेत ऑपरेशन करायच्या अगोदरच, फक्त या सेवांमुळे, ज्या सेवा तिथे दिल्या जातात, परमपूज्य gurumauli सेवा सांगतात. फक्त काय करायचं आहे, आपल्या नियमितपणे आपल्याला त्या गोष्टी गुरुमाऊलींच्या ऐकायच्या आहेत, त्या पद्धतीनेच करायच्या आहेत आणि तेच आम्ही तुम्हाला तुमच्या म्हणजे या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर आता आजचा जो विषय आहे व्हिडिओचा तो म्हणजेच काय, तर आपल्याला तुम्ही थंब पाहिलंच असेल, थंबवरून तुम्हाला कळालं असेल की ज्या समस्या मी थंबवरती मांडलेल्या आहेत म्हणजेच स्त्रियांचा बिघडलेला मासिक पाळी म्हणजे मासिक धर्म, कारण की आजकालच्या मी सांगते तुम्हाला कुमारिका ज्या लग्न जर न झालेल्या मुलीसुद्धा आहेत त्यांच्यापासून म्हणजे खूप त्यांच्यामध्ये हा प्रॉब्लेम दिसून येतो. तो म्हणजेच काय की काही काही मुलींना असेल, स्त्रियांना असेल, 3-3 महिने मासिक धर्म येत नाही, 3-3 महिने मासिक पाळी त्यांना येत नाही. असेही काही म्हणजे खूप कुटुंबामधल्या मुलींना किंवा बायकांना हा त्रास आहे आणि त्यामुळे काय होतं की गर्भधारणा राहत नाही. त्यामुळे डॉक्टर आधी काय करतात, तुम्हाला म्हणतात की तुमचं मासिक चक्र, मासिक पाळी जी आहे ती महिन्याच्या महिन्याला रेग्युलर झाली पाहिजे, त्यानंतरच तुमचा गर्भ राहू शकतो. हे डॉक्टरांचे सुद्धा वाक्य आहे. तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्हाला सुद्धा ही गोष्ट पटेल की ज्यांची कोणाची ट्रीटमेंट चालू आहे ते आधी काय करतात, तुमचा मासिक धर्म जर बिघडलेला असेल ते आधी नियमित आणण्याचा प्रयत्न करतात आणि मग तुम्हाला ट्रीटमेंट द्यायला सुरू करतात. मग मी ते सांगते की त्यावरती अतिशय प्रभावी उपाय आपल्या आजच्या म्हणजे dindori swami samartha केंद्रामधून मार्गदर्शनातून तुमच्यापर्यंत हा उपाय मी आज घेऊन आलेली आहे. प्रत्येक महिलेने हा आपल्या घरातल्या मुलींसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी सुद्धा आवर्जून करावा ज्यांचं मासिक धर्म बिघडलेलं आहे. कारण की कुमारिका ज्या आहेत, लग्न न झालेल्या मुली आहेत, त्यांना समोर जाऊन त्या म्हणजे प्रेग्नन्सी न राहणे किंवा इतर गोष्टींचा गर्भपिशवीचा काही त्रास असेल तर ह्या सगळ्या गोष्टी संबंधित समस्या उद्भवू शकतात. म्हणून आधीच ह्या गोष्टींची काळजी घ्या. त्याच्यामुळे सांगेल प्रत्येक आईने आपल्या मुलीची ही काळजी घ्यायलाच पाहिजे, सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या महिला ज्यांचं नुकतंच लग्न झालं आहे पण त्यांचा मासिक धर्म रेग्युलर नाही आहे, गर्भधारणा राहत नाही आहे, त्याच्यामुळे मी सांगेल कारण की अक्षरशः मी सुद्धा काही केसेस पाहिलेत, अक्षरशः मुली किंवा लेडीज वैतागून जातात 3-3 महिने मासिक धर्म आल्यानंतर. एकतर काय होतं, तब्येत फुगत जाते, शरीर फुगत जातं, विविध प्रकारचे आजार जडतात त्याच्यामध्ये. मासिक धर्म 3 महिन्यानंतर आला की मग एवढा त्रास होतो, एवढा भयानक त्रास होतो काही महिलांना की खूप जास्त म्हणजे अक्षरशः बेडवरून उठता सुद्धा येत नाही, एवढा भयानक त्रास होतो. तर यावरती आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी मी एक सेवा घेऊन आले आहे जी परमपूज्य gurumauli सांगितली आहे, ती व्यवस्थित नियमित करायची आहे. आता मी सांगेल समोर दुसरा जो आहे आजार तो म्हणजेच काय, मणक्याचा आजार, मणक्याचा आणि हाडांचा आजार. महिलांना खूप जास्त प्रमाणामध्ये ही समस्या उद्भवते, कारण की जेव्हा आपली प्रेग्नन्सीमधून आपण बाहेर पडतो त्यावेळेस अक्षरशः आपलं शरीर हे खिळखिळ झालेलं असतं. एका म्हणजे जीवाला जन्म दिल्यानंतर आपलं शरीर जे खिळखिळ झालं असतं अक्षरशः, तेव्हापासून आपल्या शरीराशी संबंधित हाडाची असेल, मणक्याची असेल, सगळे आजार सुरू होऊन जातात आपल्याला. अक्षरशः कंबरदुखीपासून सगळे खूप स्त्रियांना हा त्रास आहे. त्याचबरोबर म्हणेल की हाडांचा, मणक्याचा त्रास हा पुरुषांना सुद्धा होतो, त्यांनी सुद्धा आवर्जून हा व्हिडिओ पाहावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा लोकांपर्यंत ज्यांना कोणाला हा त्रास आहे. तर नक्कीच त्यावरती पण हा जी सेवा सांगितली त्याच्यावरती पण उपाय म्हणजे उपयोगी पडणार आहे. नंतरचं आहे जे पोटाचे विकार. पोटाचे विकार म्हणजे काय होतं, खूप लोकांना पोटाच्या संबंधित खूप जास्त प्रमाणामध्ये समस्या आहेत, त्रास आहेत, कसल्याही प्रकारचा असेल ते तुम्ही समजून घ्या. तुम्हाला असेल तुमच्यापैकी कोणाला तरी तर नक्की समजून घ्या. पोटाच्या संबंधित कुठलाही विकार असू द्या, त्रास असू द्या, तो सुद्धा या सेवेने पूर्णपणे बरा होणार आहे. म्हणून सांगते की पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून हा महत्त्वपूर्ण विषय आहे. मी खरं सांगते, एखादे जर पुरुष मंडळी बघत असतील तर आपल्या घरातल्या स्त्रियांकडे तुम्हाला माहिती आहे स्त्रियांच्या बाबतीत काय प्रॉब्लेम आहे का, आपल्या मुलीच्या बाबतीत काय प्रॉब्लेम आहे का, तर नक्कीच त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, माहिती पोहोचवा. नातेवाईक, शेजारी कोणी असेल या संबंधित म्हणजे या संबंधित आजाराशी निगडीत असतील कोणी, तर नक्कीच हा त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. नक्कीच कुठे तुम्हाला सुद्धा त्याचं पुण्य लाभेल. तर आता सेवा काय आहे तुम्हाला सांगितलं आता की बा जे हाडाचे मणक्याचे विकार आहेत, कुठल्याही प्रकारचे हाडाशी संबंधित विकार असतील किंवा त्याचबरोबर मासिक धर्म रेग्युलर होण्यासाठी, नियमितपणे प्रत्येक महिन्याला येण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला पोटाशी संबंधित कुठल्याही प्रकारचा विकार असू दे, आजार असू दे, तो बरा होण्यासाठी आपल्याला एक अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ती म्हणजेच काय, आपल्याला वेदोक्त वल्गा सुक्तम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता ते कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं आहे आणि म्हणजे तुम्हाला सगळंच मी सिस्टमॅटिक तुम्हाला सांगते आता. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, नित्यसेवेची पोथी खूपदा सांगितलेली आहे, परत एकदा सांगते. स्वामींचे सेवेकरी आहात, स्वामींची सेवा करतायत, स्वामींवर विश्वास आहे, तर ही पोथी प्रत्येकाच्या घरात असलीच पाहिजे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि म्हणजे खरं म्हणजे सांगेल की प्रत्येक गोष्टी स्तोत्र, मंत्र, आरती सगळ्या ह्याच्यामध्ये भेटेल तुम्हाला. तर तुम्हाला ही पोथी आणायची आहे. ज्यांच्याकडे ही पोथी नसेल, जवळपास केंद्र नसेल, तर त्यांनी यूट्यूबला किंवा गुगलला PDF काढून घ्या, तिथे तुम्हाला भेटून जाईल. तर आता ह्याच्यामध्ये ह्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये पान नंबर 197 वरती अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तम हे स्तोत्र दिलेलं आहे. आता हे स्तोत्र काय आहे? हे स्तोत्र जे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे, फक्त आपल्याला म्हणजे आरोग्याशी संबंधितच नाही, भूतबाधा, प्रेतबाधा किंवा कुठल्याही प्रकारचे समजा शेतीवरती काही कुणी काही म्हणजे आपण समजा शेती करतोय, पीक उगवत नाही आहे, सगळ्या प्रकारचं व्यवस्थित चांगलं आपण म्हणजे म्हणतात ना बी बियाणं वापरतो आहे, खत वापरतोय, पण तरी पण शेतीमध्ये धान उगवत नाही आहे व्यवस्थित, तर कुठेतरी आपण काय म्हणतो की अरे शेतीवर कोणीतरी काहीतरी करणी केली की काय, बाधा केली की काय, किंवा काहीतरी केलं असेल, तर नक्कीच त्या शेतीवरची कृत्याकरणी काढण्यासाठी सुद्धा या वेदोक्त अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तमचा उपाय केला जातो. स्तोत्राचं पठण करून सेवा केली जाते. भरपूर प्रकारचे जे गोष्टी आहेत त्यावरती ही सेवा केली जाते. आता आपण फक्त आधी टप्प्याटप्प्याने पाहूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये, पण आजचा जो विषय आहे फक्त त्याच्यावरती आपण ही सेवा कशी करायची ते बघूयात. तर आपल्याला काय करायचं आहे, देवाऱ्यासमोर बसून आपलं जे घरात देवघर आहे त्याच्यासमोर आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, धूपदीप लावायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, पेलाभर पाणी घ्या, तांब्याभर पाणी घ्या, चालेल. जेवढ्या लोकांना काही त्रास असेल, घरातल्या महिला जेवढ्या असतील, कोणाला त्रास असेल, पोटाचे विकार, हाडाचे, मणक्याचे विकार किंवा मासिक धर्माचा काही संबंध म्हणजे समस्या असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, पेलाभर पाणी घ्या, तांब्याभर पाणी घ्या, काय प्यायचं पाणीच घ्यायचं आहे, ते तुम्हाला समोर देवघरासमोर बसून धूप दीप लावून पाटावरती ते तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. आपण जशी तारक मंत्राची सेवा करतो तशाप्रमाणे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवून आपल्याला 11 वेळेस हे तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तम म्हणायचं आहे.
परत सांगते, 11 वेळेस अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तम तर समोरच्या पिण्याचं पाणी, जेवढं तुमच्या घरात मेंबर्स आहेत, जेवढ्यांना हा त्रास आहे किंवा भविष्यकाळात काही त्रास होऊ नये यासाठी सुद्धा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने जरी घेतलं तरीही चालेल. तर आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन त्याच्यावरती हात ठेवून आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे. मनोभावे श्रद्धेने म्हणायचं आहे, कारण की आपली श्रद्धा आणि आपली भक्ती ही जर म्हणजे जास्त प्रमाणात असेल, प्रखर असेल तरच ती सेवा उपयोगी पडते. नाहीतर आपण सेवा करतो आहे, मनात विचार चालला की अरे खरंच याने मला फरक पडेल का, मी केवळ म्हणते तर आहे, खरंच फरक पडेल का, एक दिवस झाले, 2 दिवस झाले, फरक तर काही पडतच नाही. या हे निगेटिव्ह विचार आणायचे नाही. तिथेच तुमचं ते कार्य संपलं, तिथे त्याने तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. आधी गोष्ट कसं असतं, कुठलंही आपण ज्यावेळेस एखादं दुकान शॉप ओपन करतो त्यावेळेस आपण काय करतो, पॉझिटिव्ह थिंकिंगनी, पॉझिटिव्ह विचारांनी ते शॉप आपण ओपन करतो, दुकान ओपन करतो किंवा व्यवसाय चालू करतो. तर त्या पॉझिटिव्ह थिंकिंगनीच आपण मग पॉझिटिव्ह थिंकिंगने चालू केलं तर आपल्याला सगळे पॉझिटिव्ह गोष्टी भेटणार आहेत. जर आपण निगेटिव्ह विचारानेच एखादी सेवा किंवा गोष्ट सुरू केली तर सगळं निगेटिव्हच होणार आहे. म्हणून सांगते की आधी त्या सेवेवरती, स्वामींवरती विश्वास हवा, गुरुमाऊलींवरती विश्वास हवा की या सेवेने मला 100% फरक पडणार आहे. अशा प्रकारे अथर्व एक अगरबत्ती लावून द्यायची आणि तुम्हाला अशी 11 वेळेस अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. म्हटल्यानंतर ते जे पाणी आहे ते तीर्थामध्ये तयार होतं, टॉनिक प्रमाणे काम करतं आणि ते घरातल्या ज्यांना कोणाला किंवा प्रत्येकालाच तुम्ही द्या, लहान मुलांपासून सगळ्यांना द्या, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्यांना हे त्रास आहे, जे तुम्हाला सांगितले मी सुरुवातीला विषय, त्यांना तर आवर्जून द्या, नियमितपणे घेत चला, रोज घेत चला, संकल्पयुक्त करायची गरज नाही आहे, रोज घ्यायचं आहे, रोज दिवसभरामध्ये कधीही करू शकता तुम्ही ही सेवा. असं नाही की तुम्हाला सकाळीच करायची, दुपारीच का संध्याकाळी, नाही. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, कामावरून आले संध्याकाळी बसा देवासमोर, फ्रेश होऊन शुद्ध शुचिर्भूत होऊन बसा, हातपाय धुवून बसा आणि पूर्ण शांत चित्ताने ही सेवा करा आणि घरातल्या सगळ्यांना द्या, तुम्ही सुद्धा घ्या. तर अशा प्रकारे करायचं आहे. आता अजून एक गोष्ट म्हणजे खरंच याने फरक पडलेला आहे, परमपूज्य गुरुमाऊलींचे हे शब्द आहेत. त्याचबरोबर तुमच्या शरीराचा जो कुठला भाग दुखतो आहे, म्हणजे कुठला हात दुखतोय, पाठ दुखतोय किंवा कंबर दुखते आहे, गुडघा दुखतो आहे किंवा तुमचे पोटरा दुखतायत, पाय दुखतायत, तर काय करायचं सरळ किंवा डोकं दुखतंय, तर अशा वेळेस काय करायचं, तिथे तुम्हाला काय करायचं बघा, इथेच दिलेलं आहे, मी मनाने सांगत नाही, इथेच याच्या माहितीमध्ये दिलेलं आहे. किंवा तुम्ही काय करायचं आहे, हे जे सुक्त आहे ते नाडीवर, तुम्ही तुमच्या नाडीवर सुद्धा करू शकता. तुमची जी नाडी असते, उजव्या हाताची म्हणजे डाव्या हाताची धरा किंवा उजव्या हाताची धरा, त्या नाडीवर सुद्धा तुम्ही हे 11 वेळेस अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त म्हणू शकता, त्याने सुद्धा खूप प्रमाणात फरक पडतो. त्याचबरोबर शरीराचा जो अवयव दुखत असेल त्यावर सुद्धा तुम्ही हात ठेवून जर हे 11 वेळेस वेदोक्त वल्गा सुक्त म्हटलं तर तरी सुद्धा फरक पडतो. म्हणजे विचार करा, मी किती प्रमाणात सांगते की तुम्ही ती माहिती दिलेली आहे त्याच्याप्रमाणे सांगते की नक्कीच करून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. म्हणून वेळोवेळी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचं मार्गदर्शन ज्यावेळेस असतं, मीटिंग असते त्यावेळेस ते जे मार्गदर्शन सांगतात त्यावेळेस आवर्जून ऐकायला सुरुवात करा, त्यांचं चॅनल सबस्क्राईब करा वाटल्यास तुम्ही, पण नक्कीच सांगेल की ही सेवा करा, मनापासून सांगते. आणि अजून एक गोष्ट, ज्यावेळेस मासिक धर्म स्त्रियांचा बिघडतो त्यावेळेस आता मी तुम्हाला खरं सांगते की स्त्रियांमध्ये कुठंतरी आता बैठकाम जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या आपल्या परमपूज्य gurumauli सांगितलं आहे की आपल्या आहारातून प्रत्येक व्यक्तीने आपल्या आहारातून पांढरी साखर, साबुदाणा, नंतर त्याचबरोबर मैदा ह्या गोष्टी आपल्या वर्ज्य करायच्या आहेत, कम्प्लिटली वर्ज्य करायच्या आहेत. मी जास्त अतिशयोक्ती नाही सांगणार, पण माझ्या घरामध्ये सुद्धा साबुदाणा नाही आहे, त्याच्याबरोबर पांढरी साखर आम्ही वापरत नाही, खांडसरी गुळाची जी साखर असते ती आम्ही घरामध्ये वापरतो. त्याचबरोबर मैद्याचे कुठलेही प्रकार घरामध्ये मी करत नाही. माझे मिस्टर माझ्या अगोदरच ते या सेवेत आहेत, त्यांना खूप जास्त विश्वास आहे परमपूज्य gurumauli चा, त्यामुळे त्यांचा शब्द हा त्यांच्यासाठी खूप म्हणजे एक लक्ष्मण रेषाच असते असं समजा तुम्ही. तर त्यांनी जे सांगितले ते फॉलो करतात, त्याच्यामुळे घरामध्ये सुद्धा मैद्याचे प्रकार होत नाहीत माझ्या. म्हणून सांगते की कुठेतरी आपलं खानपान सुद्धा सुधरा. दुधाचा चहा असेल ते सुद्धा gurumauli सांगितले की पूर्णपणे वर्ज्य करा, एक विषाप्रमाणे काम करतं दुधाचा चहा, ते सुद्धा वर्ज्य. दूध प्यायचं तर साधं दूध प्या चालेल, साखर टाकून प्या, आपल्या खांडसरी वगैरे टाकून पिऊ शकता, पण चहा दुधाचा पिऊ नका, त्याने सुद्धा खूप प्रमाणामध्ये आरोग्य संबंधित आपल्याला समस्या उद्भवतात. जिथे तुम्ही आरोग्याच्या तुम्हाला वाटतं ना की आपल्याला आपण जे काही धावपळ करतोय, जॉब करतोय, काम करतोय, कशासाठी, तर पैसा कमवण्यासाठी, आपलं पुढचं फ्युचर हे आरामात जाण्यासाठी, पण नक्कीच तुम्ही काय करताय तुमच्या या जॉबच्या धांदलीमध्ये किंवा धावपळीमध्ये खानपानाकडे व्यवस्थित लक्षच देत नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं, आरोग्य संबंधित म्हणजे जंक फूड मोठ्या प्रमाणात खात आहेत आजकालचे लहान मुलांपासून सगळेच जण जंक फूड खात आहेत, मोठ्या प्रमाणात मैदा आपल्या पोटात चालला आहे, पांढरी साखर पोटात चालली आहे. आणि मी 100% सांगते की आजकाल कुठलीच गोष्ट ही प्युअर नाही आहे. टीव्हीवरचं न्यूज पाहिलं तर सगळ्यामध्ये भेसळयुक्तच गोष्टी आलेल्या आहेत. म्हणून सांगते की घरात बनवलेले आपले जे परमपूज्य gurumauli सांगतात तेच पदार्थ खा, जे नाहीच म्हणतात ते नाहीच वर्ज्य करा. काहीतरी तथ्य असेल त्याच्या मागे म्हणूनच gurumauli सांगत आहेत, म्हणून या गोष्टी फॉलो करा. त्याचबरोबर शरीराचा व्यायामाकडे लक्ष द्या. महिलांनी सुद्धा वजन वाढल्यावरती सुद्धा डॉक्टर म्हणतात की आधी वजन कमी करा प्रेग्नन्सीसाठी, हे सुद्धा सांगतात. म्हणून सांगते की आहार जर व्यवस्थित असेल तर सगळ्या गोष्टी, आपले जे काही चक्र आहे, मासिक चक्र असेल, बाकीचे जे काही आजार असेल ते बरोबर होतात म्हणजे होतातच. तर अशा प्रकारे जास्त काही व्हिडिओ लांबवत नाही. तर तुम्हाला आता अतिशय प्रभावशाली सेवा पण आहे, मी खरं सांगते ती सेवा करा, प्रत्येकाने करा आणि अनुभव घ्या. नक्कीच अनुभव आल्यावर कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.